ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची उल्हासनगरमध्ये शिवसेनेचे उमेदवार बालाजी किनेकर यांच्या समर्थनार्थ भव्य जाहीर सभा उल्हासनगरच्या सुभाष टेकडी परिसरात भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते जाहीर सभेत केंद्रीय राज्यमंत्री तथा आर पी आय अध्यक्ष रामदास खटले यांनी महायुतीचे उमेदवार बालाजी किनेकर यांच्या समर्थनार्थ जोरदार आवाहन केले जनतेला संबोधित करताना खटले म्हणाले की शिवसेना महायुतीचे उमेदवार बालाजी किनेकर धनुष्यबाणावरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा खठले म्हणाले उल्हासनगर आणि संपूर्ण राज्यातील जनतेच्या विकासासाठी महायुतीचे सरकार स्थापन होणे अत्यंत आवश्यक आहे महाराष्ट्रातील महायुती सरकारने समाजातील प्रत्येक घटकासाठी कल्याणकारी योजना राबविल्या असून या भागाच्या विकासाकडे विशेष लक्ष दिले आहे मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी आपले बहुमोल मत देऊन शिवसेने उमेदवार बालाजी किनीकर यांना विजय करा लोकांना निवडून आलेल्या बालाजी घराला मंत्रिपद मिळालं पाहिजे सत्ता आल्यानंतर तिथे मंत्रिपद मिळालं पाहिजे आणि या उल्हासनगरच्या ज्या समस्या आहेत अमरनाथ विधानसभेच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी आपल्याला त्यांना संधी देणं किती आवश्यक आहे आणि म्हणून माझ्या भगिनी एवढं सांगणं आहे आमचे सीएम आमच्या मुख्यमंत्री साहेबांच्या फारच फेमस आहे तीन लाडकी लेग या निवडणुकीमध्ये लावणार आहे महामिकास आघाडी नागरी आमची लाडकी बहीण पंधराशे रुपये महिन्याला म्हणजे एका वर्षाची अठरा हजार रुपये अठरा हजार रुपये एका वर्षातून मिळाले की जेवढ्या चालू झाड्या जेवढ्या घ्यायच्या तेवढ्या घ्या

या मोठ्या लोकांना काय समजणार हजाराची किंमत काय माणूस पै पय पैशासाठी जीवत राहत असं करत नसतो बऱ्याच ठिकाणी बारा बारा तासांची ज्युटी असते त्या ड्युटीमध्ये त्याला जाण्यामध्ये आयुष्य तरी तुटी एखादी नसते त्यामुळं हजार रुपयाची पाचशे रुपयाची किंमत या मोठ्या लोकांना करणार नाही आमच्या सर्वसामान्य माणसाला याची किंमत माहिती आहे आणि म्हणून या युतीची किंमत करू नका महाविकास आघाडीला अजिबात सत्तेवर येण्याची संधी मिळणार नाही आजी दादा पवार स्वतः पवारचा भाड सोडून आले आणि आजी दादा त्यामध्ये मला हुशार आहे तिकडे गेलेले उपमुख्यमंत्री इकडे आलेले उपमुख्यमंत्री आणि मला म्हणतात की इकडं सत्ता तिकडे आठवले जातात तसं नाही मी ज्यांच्याकडे बरोबर जातो त्यांना सत्ता मिळते आणि म्हणून मला सत्ता मिळते कधी निर्णय घेतला पाहिजे याची मला चांगली कल्पना असते किंवा मला पॉलिटिकल आम्ही महाश्स सोबत आहोत हिंदी सोबत मी आहे नरेंद्र मोदी माझे संबंध अत्यंत जवळचे आहे नरेंद्र मोदी यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला माता निघून सोबत घेतली नरेंद्र मोदी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस जो आहे तो सव्वीस नोव्हेंबर एकोणीशे एकोणपन्नासला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचा राम राजेंद्र प्रसादजी यांनी पंडित बाबू यांनी दिला तो दिवस नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाल्यानंतर दोन हजार चौदा मध्ये सव्वीस नोव्हेंबरला त्यांनी संविधान दिवस साऱ्या देशामध्ये आदेश दिला आणि कुठल्या प्रधानमंत्र्यांनी संविधानाला माफा टेकलेली आहे नरेंद्र मोदीजी बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारे आहे मानणारे नव्हे त्या संविधानाला मजबूत करणारे नेते आहे म्हणून त्यांच्यासमोर आहे राहुल बाजूला झालो आणि तुम्ही संविधानाच्या संबंधामध्ये तुम्हाला जर चोवीस जाण्याबद्दल झालेला असेल तर चोवीस राजू नका ज्याला संविधान मान्य त्याला ज्या ठिकाणी राहण्याचा अधिकार आहे ज्याला संविधान मान्य नाही त्यांनी चालते व्हा त्या भागात राहण्याचा तुम्हाला अधिकार नाही सर्वांना संविधान मान्य आहे संविधानाबद्दल कुणाच्या मनामध्ये दुजाभाव असू शकत नाही असला तर त्यांना सबक टिकवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे राहुल गांधींनी पुन्हा कोणा संविधानाचं संविधान दाखवू समाजामध्ये खूप पडू नये पूर्वी त्यांना नव्हतं सूचना आहे तुम्हाला प्रचार करण्याचा अधिकार आहे आरोप प्रत्यारोप करण्याचा अधिकार आहे संविधानाला मध्ये आणू नका आरक्षणाला मध्ये आणू नका बाबासाहेबांना संविधान कोणी घटू शकत नाही आरक्षण कोणी काढू शकत नाही आपल्याला अधिक संपले ओबीसीचं घटनेनं लिहिलेलं हे आम्हाला आरक्षण आहे आणि काश्मीरमध्ये थ्री सेव्हन ची अधिकारी हटवल्यानंतर तिथे तिथला आतंकवाद प्रत्याण्णव शहाण्णव टक्के संपलेला आहे मध्ये मध्ये काही ठिकाणी गोळा काही नाही म्हणजे आतंकवादी इतर आणि होते तर मी काश्मीरला दहा चार महिने जाऊन आलो आणि माझे काश्मीरमध्ये काही निवडून आले नाही पण मी तर दोन दिवस होतो त्या ठिकाणी मला इथं त्याची भेट वाटली नाही मी आतंकवाद्यांच्या माझ्या बरोबर कोविता काय होत्या मी तुझा होतो आला सोडायचं नाही ठरवूनच होतो तोडणार नाही जाऊन आला नाही म्हणजे तीन चार मुलीलांच्या गाड्या खूप पण मला तुझ्या अजिबात भीती वाटली नाही काही तिथे वाटायची मलाही याचा आता लोक गेलो पाहिजे आता नाही अनेक लोकांनी आपल्या मनाच्या मनात विचार केलेला होता आहे आठवड्यात अटॅक आला पाहिजे पण मला अजून अटॅक येत नाही मला अटॅक येत नाही माझं काम चाललेलं आहे मला अटॅक येत नाही

झालेले आहे जगन्नाथ पाटील आहे पुढे सावंत आहे हे आपले विचार माणसं पंतप्रधान कोणाला जेचं म्हणून त्या ठिकाणी गोळप्रकरी झालेली आहे मला एक दोन सभा सोडून मला मुंबईला जवळ आहे पुढे मला करायचं आहे त्यामुळे आज इथे आपण चांगली सभा ठेवली एवढ्या लोक येऊन आमच्या सगळ्या घरी नाही वगैरे लोक जमवले त्याबद्दल सगळ्या कार्यकर्त्यांना आभार करत व्यस्त वेळ वेळात वेळ काढून आमचे रिपब्लिकन पक्षाचे जे नेते आहेत रामदास आठवले साहेब केंद्रीय समाज कल्याण मंत्री यांनी डॉक्टर बालाजी किनेकर यांच्यासाठी येऊन त्यांना मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे त्यांनी असंही सांगितलं की इथं आपली मतं वाया घालू नका इकडे तिकडे देऊन म मतं वाया घालू नका बालाजी केनेकर यांना आपल्याला मंत्री बघायचे जर चौथे टर्म ते निवडून आले म्हणजे येणारच आणि आल्यानंतर त्यांना आपल्याला मंत्री म्हणून बघायचे मंत्री झाल्यानंतर त्यांचा ह्या विभागामध्ये अंबरनाथ विभागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये हो ते विकास करतील असे आठवले साहेबांनी स्वतः ग्वाही दिलेली आहे आठवले साहेब ते युतीसाठी प्रचार करत आहेत आमदार बालाजी किनीकर हे त्यांचे पण लाडके आहेत कारण त्या आमदार बालाजी किनीकर यांनी जे विजय स्तंभासाठी जे काही केलेलं आहे त्याची पण माहिती या ठिकाणी किरण सोनोने दिली ती दलित समाजासाठी अतिशय महत्वाची बाब आहे की जी अतिशय म्हणजे ती बाब त्यांनी केल्यामुळे आज विजय स्तंभ दलितांच्या ताब्यात आलेला आहे आणि त्यामुळे इतर लोकांच्या भूल तापांना बळी पडू नये अनेक लोकांचे जर अजेंडे वाचले तुम्ही अजेंडे पाहिले तर ते नगरचेवकांचे अजेंडे म्हणजे नगरसेवकाच्या भूमिकेतून तो बाहेर निघालेलेच नाही नगरसेवक ज्या पद्धतीने काम करणार गल्ल्या बनवणार गोळ्या बनवणार रस्ता बनवणार पूल बनवणार हे काही नगरसेवकाचे काम आहेत लाईट आणणार पाणी आणणार हे आमदाराचे कामं नाही आमदाराचे काम असतात पॉलिसी बनवणं एखादी जसे लाडकी लेखी पॉलिसी बनवली पंधराशे महिलांना ही पॉलिसी बनवली किंवा मुलींना एक लाख अठरा वर्षानंतर ही पॉलिसी अशा प्रकारच्या पॉलिसी बनवण्याचं म्हणजे पॉलिसी मेकर असतात ते त्यांना छोट्या गोष्टीमध्ये हे करायचं नाही तर काही लोक सांगतात की आम्ही रस्त्यात का जे मुलं टिंगल टावळे करतात ते आम्ही निवडून आल्यानंतर ते उभे राहणार नाहीत किंवा आम्ही कुठल्या हॉस्पिटलला त्यांना खर्च येणार नाही मोफत असं कधीच होणार नाही पण ही काम काय आमदाराची नसतात ही स्थानिक लोकांची नगरसेवकांचे प्रशासन जे काय छेडछाड करतात त्याचं काम पोलीस स्टेशन बघेल ते आमदाराचं काम नसतं अन्याय जर कोणावर झाला तर आमदार त्या ठिकाणी आजार असतात आपले जे आमदार आहेत बालाजी किनेकर हे त्यांचं असं म्हणत त्यांनी मगाशीच कोणीतरी सांगितलं की हात दाखवा आणि आमदार थांबवा मला वाटतं किरण सोडून सांगितलं अशा प्रकारचे आहेत आणि त्यांची मेमरी आठवले साहेबांसारखीच आहे ते कुठेही गेले आणि रस्त्यात जर एखादा कार्यकर्ता दिसला ते गाडी थांबवतात आणि विचारतात आणखी त्यांची सवय असते की जर तुम्ही फोन केलात आणि ते जर फोनमध्ये उपलब्ध नसतील किंवा मीटिंगमध्ये असतील तर मिस कॉल बघून ते परत फोन करतात असे आमदार आपल्याला भेटणार नाहीत दुपारी दोन वाजता उठणारे आमदार आपल्याला पाहिजेत भादाग। भादाग। भादाग की सकाळी सहा वाजता उठून कामाला लागणारे आमदार पाहिजेत हे आपण सगळ्यांनी ठरवायचं आणि धनुष्यबाणाला मतदान करून आपण बालाजी केनीकरांना प्रचंड मताने निवडून द्यायचं त्याचं कारण असं आहे की आज आपण जर बघितलं तर जे काही एकवीस बावीस उमेदवार आहेत त्याच्यापैकी फक्त दोनच उमेदवार लोकांना माहिती आहे बाकीचे उमेदवारच माहित नाही आणि त्यामुळे जे मतं खाणारे लोक आहेत त्यांना जे थोडीफार मतं खातील खाऊ द्या पण आपली मतं वाया घालवायची नसतील तर आपण ती मतं बालाजी केनीकर यांना द्या आणि प्रचंड निवडून आण त्यांना पुढे भविष्यात मंत्री बघा अशी मी आपल्याला आठवले साहेब किंवा रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आवाहन आज माननीय केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले यांनी माझ्या विधानसभेच्या चौथ्या टर्मच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी जाहीर सभा या ठिकाणी घेतली त्यांनी आपल्या सर्व समाजाला आव्हान केले डॉक्टर बालाजी किनीकर हे आपले उमेदवार आहेत आणि त्यांनी आपल्या समाजाच्या व अंबरनाथ उल्हासनगरमधील जे विकास केलेला आहे त्या विकासासाठी तुम्ही डॉक्टर बालाजी केणेकरांना मतदान करा आणि पुन्हा एकदा चौथ्यांदा त्यांना निवडून द्या अशी त्यांनी या ठिकाणी आव्हान केलेलं आहे आणि आमच्या समाजाला सर्वांना त्यांनी आव्हान केले की आपलं मत खाली घालू नका जे जो उमेदवार जिंकणारा आहे तो जिंकलेला आहे त्यालाच तुम्ही मतदान करा आणि आपले कामं आपल्या समाजाचे कामं ज्यांनी केलेले आहेत त्यांनाच तुम्ही निवडून द्या अशी त्यांनी सर्वांना आवाहन केलेलं आहे जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम थळ घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या युटीव्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर